राज्यात परतीच्या पावसानं धुमाकूळ घातला असून सोलापूर जिल्ह्यातही मागील तीन दिवसांपासून ढगफुटी सदृश पाऊस सुरू आहे. यामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून करमाळा तालुक्यातील सीना नदीला पंचवीस वर्षातील सर्वात मोठा पूर आला आहे. या पुरामुळे नदीकाठची दहा गावे पाण्याखाली गेली असून हजारो नागरिकांचा संपर्क तुटला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे सीना नदीच्या पाणी पातळीत प्रचंड वाढ झाली आहे. या पुरामुळे खडकी, आळजापूर, बिटरगाव, श्री, तरडगाव, पोटेगाव, निलज या गावांमध्ये पुराचं पाणी शिरलं आहे. यापूर्वी एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि एकोणीसशे नव्वद साली अशाच प्रकारे मोठा पूर आला होता. त्यानंतर आता प्रथमच इतके पाणी नदीला आल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितलं. खडकी गावातील खरात वस्ती आणि सूळ वस्ती पूर्णपणे पाण्याखाली गेल्या आहेत. या परिसरातील शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. संगोबा बंधारा पूर्णपणे पाण्याखाली गेल्याने सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यांमधील अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. करमाळा तालुक्यातील खडकी, आळजापूर, बिटरगाव श्री, तरडगाव, पोटेगाव, निलज या नदीकाठच्या गावांमध्ये पाणी शिरलं आहे.